सर्वांना स्नेहपूर्वक नमस्कार. मी सौ अनुराधा भुस्कट, Savitri News India channel मध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत करते. सावित्रीच्या लेकींनो, आपण नेहमीच व्हिडिओच्या माध्यमातून वेगवेगळे विषय हाताळत असतो, पण आजचा विषय थोडा वेगळा आहे. हो, आज आपण वाढदिवसाच्या शुभेच्छा देत आहोत आणि अशा व्यक्तिमत्वाला ज्यांनी संपूर्ण महाराष्ट्रभर पंचवीस हजाराहून अधिक महिलांचे संघटन उभे केले आहे. हो, आपल्या सावित्री शक्तिपीठाचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय कुळधरण सर, ज्यांच्या आयुष्याचा प्रवास फारच प्रेरणादायी आहे आणि समाजाला दिशा देणारा आहे. सहा वर्षांपूर्वी आदरणीय गुरुवर्य अण्णासाहेब कुळधरण सर यांनी सावित्री शक्तिपीठ नावाचे छोटेसे रोपटे लावले आणि आता या रोपट्याचे मोठ्या वटवृक्षामध्ये रूपांतरण झाले आहे. जवळपास पंचवीस हजार महिला आपल्या या शक्तिपीठाच्या सदस्य आहेत. अनेक महिलांशी केवळ संवाद साधून त्यांच्यातील सुप्त गुणांची जाण करून घेतली आणि त्या गुणांना योग्य संधी देऊन त्यांच्या परीने त्यांना काम दिले. एवढेच नव्हे तर व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनी या महिलांचा परिचय संपूर्ण महाराष्ट्राला करून दिला. त्यांच्या या कार्यामुळे महिलांच्या सुप्त प्रतिभेला वाव मिळाला, आत्मविश्वास वाढला आणि असंख्य महिलांनी समाजात आपली ओळख. सावित्रीबाई फुले यांच्या विचारांचा वारसा जपत त्यांनी स्त्री शक्तीला नव्या उंचीवर पोहोचवले. सुप्त गुणांना दिला नवा आविष्कार, सुप्त गुणांना दिला नवा आविष्कार, स्त्री शक्तीचा केला सुंदर विस्तार, स्त्री शक्तीचा केला सुंदर विस्तार. अशा या महान कार्यकर्त्यास वाढदिवसाच्या शुभेच्छा अपरंपार अपरंपार. ते फक्त संस्थापक अध्यक्षच नाही, तर ते समाजासाठी खरे आदर्श ठरले आहेत. त्यांच्या अथक परिश्रमामुळेच ते समाजासाठी समाजभूषण ठरले आहेत. हजारो स्त्रियांसाठी प्रेरणास्त्रोत ठरले आहेत. अशा या आम्हा सर्व सावित्रीच्या लेकींना नवा आयाम देणाऱ्या प्रेरणादायी व्यक्तिमत्वाला त्यांच्या वाढदिवसानिमित्त आमच्या सर्वांच्या मनपूर्वक शुभेच्छा. आपले आरोग्य सदैव चांगले राहो, कार्याला नवे आयाम मिळो आणि आपल्या मार्गदर्शनातून असंख्य महिलांना दिशा मिळत राहो, हीच निर्मिकाचरणी प्रार्थना. पुनश्च एकदा वाढदिवसाच्या असंख्य असंख्य शुभेच्छा. धन्यवाद.